खवय्यांसाठी Kolhapur मधून बातमी. कोल्हापुरातील मटन मार्केटमध्ये खवय्यांची गर्दी वाढलेली आहे. तांबडा पांढरा रस्सा आता खवय्यांची पर्वणी ठरणार आहे. श्रावण सोमवार सुरू होण्यापूर्वी खवय्यांची गर्दी झाली आहे. सोमवारपासून श्रावणाची सुरुवात होते, यामुळे बरेच जण मांसाहाराला एक महिन्यासाठी बंद करतात. यामुळे Kolhapur मधील mutton market या ठिकाणी मटन खवय्यांची गर्दी झालेली आहे. कोल्हापुरातील खवय्येगिरीचा नादच खुळा. कोणताही सण उत्सव असो, कोल्हापूरकर आगळ्या वेगळ्या पद्धतीने तो साजरा करत असतात. आणि श्रावण सोमवार सुरू होण्यापूर्वी खवय्यांची या ठिकाणी गर्दी झालेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अमर, आता श्रावणी सोमवार येऊ घातलेला आहे आणि त्यापूर्वी अर्थात नॉनव्हेज खाणाऱ्यांचं, मांसाहार खाणाऱ्यांचं प्रमाण जास्त असतं, कारण एक महिन्यासाठी पुढे काही खाता येत नाही. Kolhapur मध्ये सध्या खवय्यांची गर्दी झालेली पाहायला मिळते. अधिकची माहिती.
मी सध्या उभारलोय mutton market Kolhapur मधील येथे.
जी
Kolhapurमध्ये सगळ्यात जास्त हौसी आणि खवय्येगिरी असणारी कोल्हापुरातील आहेत आणि उद्यापासून तू बोलली तसं श्रावण सोमवार चालू होतो आणि श्रावणामध्ये बऱ्याच जणांनी मांसाहार वर्ज्य करतात आणि त्यामुळे मांसाहार खाता येणार नाही. आज बरीच जण आज आपल्या घरी पांढरा तांबडा बेत करत असतील. त्याचबरोबर या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक ठिकाणी आपण बघत असाल की लोकांची गर्दी होत आहे आणि मार्क मार्केटमध्ये मच्छी असेल, मटण असेल, चिकन असेल खरेदी करण्याची लोक या ठिकाणी जमलेले आहेत. परंतु ज्या मी बोललो जसं गेल्या दोन दिवसापूर्वीच कोल्हापुरातील सर्व पेठापेठामधील यात्रा, त्र्यंबोली यात्रा संपन्न झाली. घराघरामध्ये त्यावेळेला मटण अंडी चिकन देवाच्या नावाखाली झालं गेलं. परंतु आता आज श्रावण सोमवार उद्यापासून चालू होते आणि आज रविवार आहे, त्यामुळे आज सर्व घरामध्ये आणि उद्यापासून एक महिनाभर कधीही आता आपल्याला खायचं नाही आहे पुन्हा, कारण धार्मिक हिंदू धर्मामध्ये जसं सण उत्सव होतात त्यावेळी कोणालाही खाता येत नाही, त्यामुळे आज मार्केट मटण मार्केटमध्ये खरेदीची गर्दी होत आहे.
जी
मासे असतील आणि मटण असेल या ठिकाणी गर्दी तर आहेच. त्याचबरोबर उद्यापासून खाता येणार नाही म्हणून आज सर्व मित्रमंडळी एकत्र जमून खाण्याचाही बेत करतात. जान्हवी.
जी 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 धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.